काय तुम्ही सगळेजण जाणती माणसं बोलताय, तिला कोण बोलत नाही, मग ती मोबाईल बघते. आता येईल की ते
काय चाललंय तुमचं? काय नाही,
व्हिडिओ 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 चालू आहे.
तिकडलं काय चाललंय?
व्हिडिओ काढते म्हणते सासूचा काढा घ्यावा
सासूचा काढा द्या,
कोण आलता ड्रायव्हर का कोण?
समजा पुण्यात ना फिरते पण हिडीला भीती.
मोबाईल पाठवलं
चला हा चला चला, पाय दुखायला तिथे चला
काय मला येणं होई नाही बघा. मी म्हातारी कशी दोन महिने झाले पोरी पण गेली ना वरडात मला घरीच
जेवण केलं ना? जेवला ना? पाय दुखायला लेकराचं.
चला येऊ का?
मी आता तर चांगली झाली बघा.
दिलंय की मामी
काय म्हणते ते त्या दिवशी आणि दवाखान्यात हा हा होय होय होय.
जाऊ का आजी? हा चला पाहू
अगं अगं बोल ना आम्हाला तरी
आता कवा याचाल?
आता बघू एका दिवशी
अनुजा.
या एका दिवशी.
ए बाय
पुढच्या वर्षी.
आमच्याकडे तर जवळच जाते ती ती
नाही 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 कटे
हा
हा जावा की मग तिकडं.
जवळ जातो.
नाही ना तिकडे नाही आम्ही.
आपल्याकडे या नका म्हणतात, हेच नाही जाते त्या
हा हा
टेंभुर्णीत ना आपण.
नाही परांड्या तिकडे खालचं जावा की इकडे खांडवीला
इथं इकडेच बाजू येते ती.
सारखं मामाकडे
याला सगळ्या एक चक्कर मारा आता.
इथं काय येऊ आमच्या आमच्या इथनं जवळ जातो की कुठं वाकडीला का शे ह्याला आलता की तुम्ही शिरसावला का मांडगावला?
नाही, तिकडे आलो आम्ही. त्या एकदा रात्रीचं केलं, आमचं दुसरं काम होतं बारशात, ते काम केलं पुन्हा गेलो.
बांगड्या हे बापू हे काय लय कर्ज झालंय मरणाचं.
अजय ए जय साव तू तर बोलतच नाही बाय.
बरोबर. मग आता कवा येते आमच्या
साव तुझं माझ माझंच नाव तिला ठेवलंय का तुझ्या मम्मीनं?
ती कवा आणते तवा कवा नेताल मला असला
तसं म्हणा ते तुझ्या सव ह्याच्यावर आहे चवडीवर ते ते
माझ्या सवडीचं काही नाही, मला चल म्हणलं का मी येते.
तो मोहरी घालून आणायला लागला ती मग हा गाडी चालती.
कशाचं मोरे मला त्यांनी मोर गाडी चालवाय नका.
बरं यंदा या जत्रेला गेल्या वर्षी काय होती अडचण जणू तुम्हाला कोणाला बरं वाटलं?
हा ते ते नेमकी येते ती माखोबाच्या सवासनी मग.
तुमची जत्रा नेमकी आमच्या माकोबाईच्या जत्रा दिवशी येते.
हा ती काय तसं होतंय
आधी मध्ये जत्रा काढायची शंभर टक्के येतो, आवर्जून येतो.
आधी मध्ये नसते आता देवाची
कवा
त्यांची आधी मध्ये नसते तू जत्रा.
तवाच
हा ते आता आधी मध्ये बदला येत नाही, चार दोनशे बकरं असतं
पाहुण्यासाठी सेपरेट काढा एखादी.
तसं का?
का गो बाय मग
<laughs>
तुम्हाला वा स्पेशल आणते की तसं मग तुम्हाला जावा.
हा
मग असं मावशी उलट चांगलं बोलती, तुला येत नाही बोलायला.
हा मग तसं काय?
मावशी हिडव चालू आहे बोल नको
अशी गरीब सासू आहे.
गरीब आहे ग.
या दोघीला गरीब आहे त्या. आणि ती चॅप्टर कुठं गेली?
कुठे गेली
तुमची गरीब आहे कोण म्हणत
या दोघी गरीब आहे त्या का? ती जावाई म्हणतो कोण नका म्हणा ना.
जावाय म्हणतो
चला आणू निघू निघू म्हणून इथंच आपला वेळ गेला.
आणतो चला. ओ जाऊ का? येताय
सांगू ना
दाजी या इकडं आमच्या
येताय का?
बालूला म्हणतात.
मामा कसला करायला पाहिजे ना ह्याला. हे असा मामा असल्यावर कसं पाहिजे. हाय का बळक? लय लांब लांब पळायला लागलाय.
तुम्ही जावाई बोला नाही काय करायचंय मग? हा?
अहो तुम्हाला जावाय ध्यान येईना, काय झालं या?
आता काय झालं जावायचं ध्यान यायला? जावायला सासूचं ध्यान होतंय का? आ
अहो आदन मधनं आम्ही फोन करत असतोय पण तुम्ही उचलतच नाही या.
हा कशाला उचलतोय आम्ही.
होय <laughs>
आमची बी बघते ती बाय.
सारखा बाई.
मामा बरा आहे का? हाय ना, आज शांत आहे.
आज नाही तर काय बापा बापा मला बेन
जरा गाठ
सासूला बोला त्या स्वानंदी.
हिचं नाव काय बरं? स्वानंदी. बरी आहे का?
बरे म्हण बोल की चांगलं म्हणा.
हा बरी आहे का स्वानंदी? मला ओळखते का नाही?
ओळखते काका काका काका
कोण आहे कोण आहे?
छकुले बरं आहे का या छकुले? अगं काय बरं आहे का म्हणलं?
लय हसा येतोय तुम्हाला.
जावई वाकडं लागत आहे.
तुम्हाला किती नाही मग गाडी बी घेतली नाही जाताना आता?
गेले की मग आता घरी जायचं, बोलायचं बहिणीला.
मग आम्हाला आता एवढा टाइम आहे घरी जायला, इथं काम यांचं आहे की दुसरं टेंभुर्णीत.
मग काय झालं? काय काय काम आहे?
विचार त्यांना काय काम आहे.
कधी जायचं टेंभुर्णीला?
आता जायचं टेंभुर्णीत आलो.
मग आज जाताना गाडीत घेऊन जा मला.
निघालोय, चला मग.
चल मग
थांबा की पाच मिनिटं, बांगड्या भरायच्या.
मग जा की ये जा तू बांगड्या भरून आधी जा.
ना लगेच निघालोय बघा आम्ही, आमचं पुढचं काम लय वडतंय.
जा पळ पटकन बांगड्या भरून तिच्या झाल्या का भर की तिथं जाऊन लगेच.
राम राम.
राम राम.
सासऱ्याचा काढा
अ सासूबाय,
त्या सासरा बाज काढा.
जावयासाठी काय स्पेशल आहे का नाही?
या की खांडूला मग करू.
सकाळी उद्या. होय, जावायसाठी उद्या सकाळी म्हण की.
जावयाला उद्याच करायचं, या उद्या. आता आता चला नाही तर
आयला मी मला पैशाच पाकी पाकी कोणा ही चित्रच घेऊन फिरायला सासूबाई.
हा.
हा अहो लेक बसली पाठीमागे इथं पाच पन्नास रुपये मावशी दिले म्हणून.
उद्या चला.
तुमचं आता चल चल म्हणताय आणि इथं सासू सासरा बघत बसताय आता काय करावं?
अगं आलं गेले तर खर्च निघाला पाहिजे का नाही?
ऐ, सासू सासरा बघून
सासूकडे असते तू बाई.
मग कोणाकडे असते तर
जावयात पैसे पैसे असते तर लेकीकडे काय
असं असतं. अहो लेक बारीक तोंड एवढं एवढं करून बसली, काय तरी दिल म्हणून पाच पन्नास रुपये लेकराला दिना सुद्धा. अहो रडा लागली बिचारी.
नाही रडत.
लेकरू गोळ्या बिस्किट खायला
नवर द्यायला कमत आहे त्यांचं, जावायला कमत आहेत आमचं.
हा
नाही जावायच कमवतून लेकीचं कष्ट कुठे जात का?
नाही काय करीत काम लेकीला शिकवायचं.
मोकळा जावायला मोठीपणा चटण्या करून करून हात वाळून गेले की माझं.
साडी कशी काय करायचं?
सांगावं की व्यवस्थित मग.
वर गेली.
बर चला की आता किती आता का वाळ रातभर जर बस नव रातभर बसणार तुला कोण वाढणार आहे का इथे येऊन चार घास खा म्हणून?
अजून मावला घे न्यायचंय ना गाडीत टेंभुर्णीत
कोणाला नाही?
शोभा
नाही ती येत नाही ती, त्यांचं उरकूस तर आपण जाऊया पुढे. चल.
होय म्हणायचं आणि पुन्हा तसं गंडवून जायचं बी.
मी आधी सासऱ्याला डेकुळ ठेवून डेकुळ ठेवून
आधी होय कशाला म्हणलं म्हणून बसली मी इथे येऊन.
आयला लय दोन तोंडी बोल.
मग अशीच तिकडच्या तिकडे निघलो असतो तर इकडे घेऊन आला आवडत मला.
सावकडे बघा आमच्या साव.
अण्णा जाऊ का?
सगळी मागणं नको नको म्हणून केली बा.
अय अण्णा जाऊ का?
आता अण्णा बी जाते.
हो हो दे एक डायलॉग.
राव आता.
कर कर्म करता विधाता काय आहे की हा करता कर्म विधाता आहे एक बार हो दे हा.
त्या सासऱ्याकडे बघा की.
काय झालंय?
साईडला गाडी जाऊ दे त्यांच्या.
होय
टमटम अडकलं. होय. ते सासरा खडचू बसलाय.
सासऱ्याची गाडी घेऊन आलोय.
हेडू फिरवायची का?
सासऱ्याची वाटच गाठ घेतली आम्ही.
येत फिरवलं सासरे दिसते.
येताना पहिल्यांदा त्यांचं दर्शन झालं आम्हाला.
हा
ह्या सासऱ्याचा
सगळं आहे ओके मध्ये, सगळे आधीच कार्यक्रम आहे.
सासवा मागं राहिल्या तुम्ही.
इथं बसलेली तेवढी सगळी दिसते ती. आता
परांड्या स्वस्त भेटते.
इथं आमचा मामा बसला आहे.
मामाला दाखवलं की तेच मामाला म्हणलं आज मामाला शांत आहे,
मामा चालतंय का?
पाहुण्याची काय सोय करणार.
पाहुणेच काय नियोजन आहे? पाहुणे काय बघायचं?
आराव एखादा द्यायचा खांबा बिंबा.
काय बघत नाही पाहुणे आमच्याकडे, काय करावं?
ए
रात्री सासऱ्याचा मजा बघायला पाहिजे होता.
सासर काय उडाहण होतं आमचं?
रातभर झोपलाय तर
होय
हे काम कार्यक्रम असल्यावर झोप लागत नाही.
झोप दिलं माणसाला बी.
नाही तेवढा तेवढं चाला जाता बारकेपणी.
ती होत बरं.
साडोबाव आले तर मेहुणे आले तर म्हणल्या तेवढं दाजीच तेवढी दाजीच तेवढी झलक चालायची.
तेवढा थोडा झलक पाहिजे की, तेवढी झलक पाहिजे की.
मग काय
आ अजून कसलं का करते का मला मोठी राणी वरडून वरडून तिचा जीव ठेवला नाही म्हणते.
वरडून वरडून वाळून चालली ग असं म्हणती.
वहिनीला
बाई थांब, माझा मोबाईल आणते. माझ्या मोबाईल मध्ये फोटोच काढला नाही तर ठेवलाय ते काढलाच नाही साऊ माझा.
पोरांना जायचं का नाही आज? ए पोरांनो जायचं का राहायचं?
जायचं का?
राहायचं चला मग
कुठे
अगं जाते शोभा मामाला बोलवून आण.
टाका हातरून झोप आपलं निवांत.
शोभा मामा तिकडे गेले जा.
कुठे ते काका कुठे?
चल म्हणा आम्ही चाललोय म्हणा. तिकडे गेले बीर मामाच्या जा.
आईला हुडकी ती तो तिच्या
ए तुझं नाव काय बाई?
हा गेले जा.
ती बोलायचं नाही त्या आईला हुडकी.
साऊ म्हणा.
आणलाय की पण लावलंच नाही चार्जिंग.
आणलाय गेले मी फोन.
आणलाय पण काढलंच नाही. ही पोरगी पण तसलीच आहे.
फोन काढला का मागते?
बाकी म्हणजे आता माणसात मागल की.
सोनीची काय का म्हणा तब्येत सुधारली सोनी जरा.
हा हा खरं सुधारले.
काय खाते काय खाते घरी? खरंच सुधारले
काय खात नाही, खातीन झोपते निवांत.
काय खात नाही खात
त्यामुळे सुधारले. <laughs>
दुसरं स्पेशल असं काय खात नाही ना तब्येत सुधारायला तुम्ही विचारायला म्हणून म्हणलं.
भाकरी कालवून म्हणताय काय?
हा.